अरे सोनू, मिटले का रे तुमचे भांडणं?
हा बा, मिटले मग त्या दिवशी भांडणं. काय तो त्याचा मित्रानं चुगली केली त्याला.
हा.
तो आला मला भांडायला.
बर.
काय जाऊ दे आता.
बर जाऊ दे, तू मोठा जात आहेस, बापाच्या ठिकाणी आहेस, घे समजून. बर, मी तुझं काम चालू दे, मी गाडीवर बसतो इथं.
बरं बरं, चला बसा तिथं.
हा.
अरे काय विक्या, कुठे गेला होता? 2-3 दिवस दिसला नाही, काय नाही.
अरे पार्टीला गेलो होतो बाबा.
होय विक्या, आता बघ तुझा मोठा भाऊ. अरे त्या दिवशी 1.5 फूट जागा घेतली तर घेतली, आता बघ कसं वावरामध्ये खत टाकू राहिलाय. अरे तुझा साध्या भोळापणाचा आहे ना, त्यांनी फायदा घेतलाय. तो जागी मी असतो ना तर हाणू मारून त्या माझा माझा हिस्सा घेतला असता मी. अय सोन्या, हे खत टाकणं बंद कर बरं का आता तुझं.
ए विक्या, त्या दिवशी सगळं झालं बरं का आपलं, आता परत मला भांडणं नकोय.
ते मला बाकीचं माहिती नाहीये, मला माझा हिस्सा लागतो म्हणजे लागतोय.
ए पोरांनो, अरे काय काय, अरे त्या दिवशी सगळं मिटवलंय ना, मग का बरं विकी तू असं भांडण करतोस?
ते बाकीचं नाही माहिती आबा, तुम्ही शांत बसा, मला माझी जमीन लागती.
ए विक्या, तू इथून जाय बरं का आता, उगाच मला मॅटर वाढवायचं नाही, तू जाय इथून पहिला आता.
ए विक्या, अरे काय बोलत बसला, हाणे टोला.
ए सोन्या, ए ए ए, अरे थांबा. ए ए ए ए ए,
ए विक्या, अरे दांडे काय होणार नाही, खोरं टाक.
ए पुरा, ए पुरा, ए पुरा, ए इक्या.
आबा साईडला हो तुम्ही. सोन्या, आता तुला सोडतोय, मला माझी हिस्सा लागतोय म्हणजे लागतोय, मला बाकीचं माहिती नाही.
नाही, नाही बाळा.
जीवाचा बंधू
सोन्या, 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 उठ उठ उठ, चल चल दवाखान्यात जाऊ, चल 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 रे बाळा, उठ उठ उठ.
परका कसा झाला.